तर मित्रांनो, कलनाकवाडीतनं आपल्याला फोन आलता मी आता KR मोटर्सच्या शोरूम मध्ये साप आहे असं सांगितले. दोन आहेत म्हणून सांगितले त्यांनी. तर तिथे जाऊन बघूया आता कुठला साप आहे. तर आलोय आपण आता तिथं, बघूया. या खोक्यांमध्ये साप आहे, तर कुठं आहे बघूया. ते एक आहे आणि इथं एक आहे म्हणून सांगितलंय. बघूया आता कुठला आहे. तर तिथं साप आहे, बघूया कुठला आहे. तर धामण आहे, शोरूम मध्ये आलता आणि धरलाय आपण आता. होय, हीच गाड बांध त्याला आता. आपण आता एक धरला, यात आपण आता एक धरला आहे, तो धामण होतं. आणि ह्यात एक आहे या पुट्ट्यात, ती पुट्टा आपण आता काढालोय, बघूया कुठला आहे. घोणस आहे आता, आत्ताच दिसला. ते सामान काढायच्या नादात व्हिडिओ कराय नाही. तर घोणस आहे, बघूया.
होय, तेच सांगितलं मी विचारलं का नाही.
होय. थांब, इकडे याला.
त्याला दिसलं ना म्हणून एवढं ते हे, नाहीतर उशीर अंगावर जास्त.
तर या पोत्यात आपण आता धरलाय, घोणस आहे ह्यो. तुम्ही व्हिडिओत बघितलाच असाल.
बांधाय काय यायला? फाटा नाही ना कुठं? डोळ्यावर का चाललं तुझ्या?
तर आता आपण धामण जातीचा साप रिलीज करालोय फॉरेस्ट मध्ये, तुम्ही बघू शकता. साप जरा जास्त अग्रेसिव्ह मोड मध्ये आहे. तर मित्रांनो, आपण दुसऱ्या जातीचा साप म्हणजे घोणस रिलीज करालोय फॉरेस्ट मध्ये. एका ठिकाणी दोन साप सोडायचं नसतात, म्हणून आम्ही दुसऱ्या ठिकाणी येऊन साप सोडालोय, तुम्ही बघू शकता. चल.